सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. त्यामध्ये आता कृष्णा ही वडसावित्रीची पूजा करून आता राणीच्या रूममध्ये येते. कृष्णा राणीला बघते आणि म्हणते की बरोबर आहे फ्रेंड्स, मला वाटतंय तू माझ्यावरती चिडली ना. तेव्हा आता राणी म्हणते की मी तुझ्यावरती का चिडेन? तर आता कृष्णा म्हणते की कारण मी त्या लंबूसोबत पूजा केली म्हणून ना. तेव्हा आता मधू म्हणते की मी तुझ्यावरती नाही चिडणार, कारण मला माहिती आहे तू ही पूजा तुझ्या मनातून नाही केली. कृष्णा म्हणते की I am really sorry बरं का. तेव्हा मधू म्हणते की ए कृष्णा, तू मला सॉरी का मागतेस? आपण दोघी फ्रेंड्स आहोत ना. तर लगेचच कृष्णा आता मान हलवते. तेव्हा मधू म्हणते की फ्रेंड्समध्ये मग नो सॉरी आणि नो thank you. राणी म्हणते मला माहिती आहे आईला लवकरात लवकर बरं करावं म्हणून तू हे नाटक करतेस. राणी म्हणते की म्हणजे सिंधू असायचं नाटक करतेस तू. तर आता कृष्णा मान हलवते. तर मधू म्हणते की मला माहिती आहे हे सगळं करून तुला किती दमायला होत असेल. मधू म्हणते की मी तुला बघते जी खरंच खूप दमछाक होते कृष्णा. धापा टाकत कृष्णा म्हणते की हो फ्रेंड्स, खरंच आपली खूप दमछाक होते आणि तू आपला किती विचार करतेस. कृष्णा म्हणते की या घरामध्ये सगळ्यात जास्त विचार करत असेल माझा तर तू आहे आणि खरंच तू फ्रेंड्स या नात्याला जागलीस. तर लगेचच मधू म्हणते की कृष्णा, अगं मी तुझी फ्रेंड आहे ना. मधू म्हणते की कृष्णा एक सांगू का, माझा तुझ्यावरती खरंच विश्वास बसला, तू माझी खरी मैत्रीण आहेस. मधू म्हणते की आणि म्हणूनच मी तुला एक गिफ्ट द्यायचं ठरवलंय. ते ऐकताच खुश होऊन हसतच कृष्णा म्हणते की मला गिफ्ट काय आहे ते फ्रेंड? मधू म्हणते की तूच म्हणाली होतीस ना तुझ्या गोदा मावशीला एक दत्तक मुलगी हवी आहे म्हणून, म्हणजे त्यांना खूप एकटं वाटतंय आणि त्यांना मुलगी नाहीये आणि त्यासाठी त्यांना एक मुलगी दत्तक असावी म्हणून. तेव्हा आता कृष्णा म्हणते की खरंच ना, पण तू काही केलंय का पुढं त्याचं? तर हसतच मधू म्हणते की असं समज की आपलं काम झालंय कृष्णा. मधू म्हणते की ती दत्तक मुलगी आपल्याला मिळाली कृष्णा. तेव्हा आता कृष्णा अवाक होऊन म्हणते की खरंच? तर मधू म्हणते हो. कृष्णा म्हणते की किती दिवस आपण तुझ्या मागं लागलो होतो फटाफट कर म्हणून, पण अखेर केलंस तू फटाफट. मधू म्हणते की पण एक छोटासा प्रॉब्लेम झालाय कृष्णा. तर कृष्णा म्हणते काय? मधू म्हणते की तू हे गोदा मावशीला सांगू नको आणि आपल्याला उद्याच तिकडे जायचंय. कृष्णा म्हणते की ए तू आपल्यासाठी हे सगळं करते तेव्हा आपण कशाला कुणाला सांगू, आपण कोणालाच सांगणार नाही. मधू लगेचच हात करत म्हणते की प्रॉमिस. तर कृष्णा म्हणते पिंकी प्रॉमिसेस. तेव्हा मधू खूप खुश होऊन हसू लागते. मधू म्हणते की कृष्णा आता तू इथेच बस, मी तुझ्यासाठी मस्त कॉफी आणून देते. आणि मधू कॉफी आणायला जाते. मधू जाताच कृष्णा विचार करते की ही एवढ्या सहजासहजी सावीला द्यायला मला तयार कशी झाली आणि हिचा काही दुसरा प्लान तर नसेल ना. त्यानंतर आता कृष्णा ही तिच्या बेडरूममध्ये येते. तेव्हा आता समोरच्या दृश्याने कृष्णा ही अवाक झालेली असते. तर आता बेडरूम ही फुग्यांनी सजवलेली असते आणि कृष्णाच्या आवडीची शेवपुरी, भजे, पाणीपुरी, वडापाव सगळं काही तिथे आणलेलं असतं. ते सर्व बघून कृष्णा ही खूप खुश होते. तेव्हा आता पाठीमागे राघवने सुद्धा आपल्याला एवढे हे सगळे पदार्थ आणले होते. हे सगळं आता सिंधूला आठवतं.
ते सर्व पदार्थ बघून सिंधूने राघवला म्हटलेले असते की एवढे सगळे पदार्थ आणि मी एकटी कशी खाणार आहे राघव. राघव म्हणतो आपण एक काम करू आणि आपण एकाच वेळेस एकमेकांना भरू असे म्हणत प्रेमाने राघवने सिंधूला तर सिंधूने राघवला भरवलेलं असतं. हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. कॉलेजला गेल्यानंतर आपण राघवला कशी पाणीपुरी भरवली होती हे सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते आणि ते सगळे पदार्थांकडे बघत आता सिंधू ही त्या पदार्थाजवळ येते. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि सिंधूकडे बघत म्हणतो की हे सर्व तुझ्यासाठी. तेव्हा आता सिंधू ही पाठीमागे राघवकडे बघते आणि लगेचच त्याने हातात आणलेले आता बुड्डी के बाल आता राघव हा सिंधूला दाखवतो आणि म्हणतो की स्पेशली तुझं फेवराईट तुझ्यासाठी. तेव्हा आता सिंधू राघवकडे बघू लागते आणि ते बुड्डी के बाल बघून आता सिंधू पुन्हा भूतकाळात जाते आणि राघवने आपल्याला आपण झोपेत असताना कसे बुड्डी के बाल आणले होते हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते आणि आपण राघवच्या हातातील ते बुड्डी के बाल खाऊन कसे तृप्त झालो होतो हे सिंधूला आठवतं. तर आता इकडे राघव सिंधूला म्हणतो की मला माहिती आहे तू मनापासून माझ्यासाठी उपवास धरला होतास आणि मला हेही माहिती आहे की तुझी लाल साडी जी पांढरी झाली होती ना त्यावेळेस तुला मनापासून त्रास झाला होता. राघव म्हणतो की मला माहिती आहे मी जर जेवलो नाही तर तुला त्रास होतो आणि मला हे देखील माहीत आहे माझी आठवण येऊन माझ्यासाठी वेगवेगळे कारणं सांगून तुम्हाला घरी बोलावून घेतेस. सिंधूने आपल्याला फोन करून राजश्री मदरने बोलावले असे म्हणत आपल्याला कसे घरी बोलावले आणि आपल्याला कसे जेवायला दिले हे सर्व आता राघवला आठवते. तेव्हा आता कृष्णाने सांगितलेले असते की तुझी मदर एकदम टकाटक आहे. तर राघव म्हणतो की मग तुम्हाला अर्जंटली बोलावून का घेतलीस? तेव्हा आता कृष्णा म्हणते की अरे तू सकाळपासून काही खाल्लं नाही ना, हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. राघव म्हणतो की यालाच तर प्रेम म्हणतात आणि जसं तुझं माझ्यावर मनापासून प्रेम आहे तसंच माझे सुद्धा तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे आणि हे प्रेम तू कबूल कर असे राघव आता सिंधूला बोलतो. तेव्हा सिंधू एकटक नजरेने राघवकडे बघू लागते आणि लगेचच दोन्ही हात आता समोर धरत राघव म्हणतो की ज्येष्ठ आता ते कबूल कर. तेव्हा सिंधू आता राघवकडे बघत असते, पण त्याच वेळेस मधू आता त्यांच्या दरवाजासमोर येऊन तो सर्व प्रकार बघत असते आणि राघवने आता हात समोर केलेले असतात आणि आता सिंधू ही राघवच्या मिठीत येण्यासाठी राघव समोर येते, पण त्याच वेळेस आता सिंधूचे लक्ष दरवाजात उभे असलेल्या आता मधूकडे जाते. पडद्याच्या आडून आता मधू तिथे आल्याची सिंधूला दिसते आणि पटकन आता सिंधू भानावर येते आणि ते सर्व बघून आता राग येऊन सिंधू ही जोराने मिठीत येण्याऐवजी राघवच्या कानाखाली मारते आणि ते बघून आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि राघवही अवाक झालेला असतो. जोराने आता सिंधू म्हणते की किती वेळा मी तुला सांगितलंय की आपल्याजवळ यायचं नाही आणि आपल्यापासून दूर राहायचं, पण तुला ऐकायलाच येत नाहीये.
तर आता सिंधू म्हणते की हे बघ, आपलं नातं फक्त पैशांपुरतं आहे आणि तेवढ्याच पुरतं मर्यादित राहील. आणि आता राघवला सुद्धा राग आलेला असतो आणि राघव आता पुढे येऊ लागतो. तर बोट करत सिंधू म्हणते की ए लंबू, मागे हो, आणि तू आपल्याला काय म्हणाला होतास, आपल्या मदरला बरं वाटेपर्यंत तू तिची मदर टेकिंग म्हणजे केअर टेकिंग करायला घरी ये म्हणून. आणि मग आपण घरी आलो आणि तिची केअर टेकिंग करायला लागलो आणि म्हणून तिला बरं वाटलं आणि नंतर तू आपल्या डोक्यात भुनभुन करायला लागला की माझ्याशी लग्न कर म्हणून. सिंधू म्हणते की तुला कळत नाही का आपल्याला तू आवडत नाही म्हणून, आणि हे जेवढं तू तुझ्या डोक्यात लवकर फिट करशील ना तेवढं तुझ्यासाठी आणि आपल्यासाठी चांगलं आहे लंबू. तर आता रागाने राघव म्हणतो झालं का तुझं, आणि तू किती जरी नाटक केलं ना तरी माझं मन मला सांगतंय की तू सिंधूच आहे, असे आता राघव कृष्णाला बोलतो. मधू ते सर्व ऐकत असते. तेव्हा आता सिंधू म्हणते की आपण सिंधू बिंदू नाहीये, आपण कृष्णा आहे, आणि हे जेवढं तू लवकर समजशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं असेल लंबू. आणि लगेचच आता तिच्या हातातील तो हेडसेट फेकून देत कळलं का तुला असे म्हणत आता कृष्णा ही रागाने निघून जाऊ लागते. तेव्हा राघव म्हणतो की का तू अशी वागतेस. राघव म्हणतो की माझं जर काही चुकलं असेल तर तू मला सांग, पण मला असा त्रास देऊ नकोस. तर आता सिंधू जागीच थांबलेली असते. राघव म्हणतो तू भांड माझ्याशी आणि तू मला शिक्षा दे असे म्हणत आता राघव सिंधूचे हात धरून आपल्या तोंडात मारू लागतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की लंबू सोड माझा हात. तर आता लगेचच सिंधू म्हणते की काय करतोय लंबू तू, हे बघ आपल्याला तुझ्यावरती हात उचलायला नको होता आणि त्याचं आपल्याला वाईट वाटतंय, पण तू आपल्याला समजून घे ना यार, आणि तू जिला शोधायचा प्रयत्न करतोय ती सिंधू बिंदू आपण नाहीये, आणि तुझी सिंधू बिंदू तुला मिळावी म्हणून आपण गॉडकडे रोज प्रेस करतो असे आता सिंधू ही राघवला बोलते. राघव म्हणतो की तू जिच्यासाठी प्रार्थना करते ती सिंधू माझ्या समोर उभी आहे, फक्त ती तू आहे हे तू ॲक्सेप्ट करत नाहीयेस. देवाकडे प्रार्थना करण्यापेक्षा माझं प्रेम ॲक्सेप्ट कर असे आता राघव सिंधूला बोलतो. तेव्हा परत राग येऊन आता कृष्णा म्हणते की तू हे सगळं करण्यापेक्षा आत्ताच्या आत्ता बाहेर हो. तर राघव म्हणतो की आता तू एक शब्दही बोलू नकोस, आणि कृष्णाचा हात धरून आता राघव हा बाहेर घेऊन जाऊ लागतो आणि त्याच वेळेस आता मधू तेथून निघून बाजूला जाते. तर आता कृष्णा म्हणते की लंबू तू आपला हात सोड, आणि आता राघव हा कृष्णाला त्याच्या बेडरूममध्ये घेऊन येतो आणि दरवाजा बंद करतो. त्यानंतर आता राघव हा सिंधूचे ते कपाट उघडतो आणि ते कपाट सगळे रिकामे असते. हात करत राघव आता कृष्णाला म्हणतो की बघ हे कपाट, हे कपाट आजपर्यंत मी रिकामं ठेवले आणि हे सिंधूचं कपाट आहे आणि ते मला पुन्हा भरलेलं बघायचंय. इकडे आता मधू पुन्हा दरवाजात येऊन राघव आणि कृष्णाकडे बघू लागते. तर आता हाताला धरून राघव हा कृष्णाला टेबलच्या ड्रॉवरकडे घेऊन येतो आणि तो ड्रॉवर उघडत म्हणतो की बघ हा ड्रॉवर, हा ड्रॉवर तुझ्यासाठी मी रिकामा ठेवला आहे. आता सिंधूचे तोंड आपल्या दोन्ही हाताने धरत राघव म्हणतो की या रूममधील सगळ्या वस्तू तुझ्या वाट बघतायत. आणि आता जवळ येत राघव म्हणतो की मला माहिती तूच माझी सिंधू आहे. हा स्पर्श हा श्वास सगळं काही सिंधूचाच आहे, मी पूर्ण ओळखतोय असे राघव आता सिंधूला बोलतो. आणि हे सर्व हे सिद्ध करतात की तूच माझी सिंधू आहे. तर आता राघव म्हणतो की हे तू कबूल कर. तर लगेचच आता इकडे सिंधू विचार करते की हे सगळं आता ही मधू आमचं चोरून ऐकते आणि मी जर आता हे सर्व कबूल केलं तर सावीच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, असे आता सिंधूने विचार केलेला असतो. तेव्हा आता राघवकडे एकटेक नजर करून विचार करत सिंधू म्हणते की सॉरी राघव, सावी मिळेपर्यंत मी कुणाला काहीही सांगू शकत नाही. तुमच्यापासून, तुमच्या वस्तूपासून लांब राहणं खरंच मलाही खूप कठीण जातंय. राघवकडे बघत आता सिंधू विचार करते की कधी कधी मला वाटतंय की सगळं काही विसरून सगळं काही खरं सांगून टाकावं आणि तुमच्या मिठीत विसावं, पण मला आता काही कारणासाठी हे करता येत नाही आणि तेही फक्त आपल्या सावीसाठी. विचार करत सिंधू म्हणते की सावीसाठी मी आपल्या मनावरती दगड ठेवलाय. तर आता राघव सिंधूला भानावर आणत म्हणतो की मी काय विचारतोय. तेव्हा आता सिंधू ही राघवचा हात खाली घेते आणि आता राघवला बाजूला घेऊन जाते. त्याच वेळेस मधू तेथून बाजूला जाते. त्यानंतर आता सिंधू ही राघवला कॉटवर बसवते आणि राघव आणि सिंधूचा फोटो टेबलवरचा घेऊन आता तो फोटो सिंधू ही राघवच्या हातात देते आणि म्हणते की तू एवढं टेन्शन घेऊ नको, कधी कधी आपल्या गोष्टी मिळण्यासाठी करेक्ट टाईमची वाट बघावी लागते, असे आता सिंधू राघवला बोलताच आता सिंधू तेथून जाऊ लागते आणि सिंधूने तो फोटो राघवच्या हातात दिलेला असतो. आणि आता लगेचच सिंधू ही दरवाजा उघडते आणि बाहेर मधू वगैरे कुणी आहे का बघते, तर तिथं कोणीच नसतं. आणि पुन्हा आता राघवकडे बघत सिंधू ही राघव समोर येते आणि म्हणते की लंबू, आपली गोदा मावशी काय म्हणते माहिती आहे का तुला? आपलं कुणावर प्रेम आहे त्याच्यापेक्षा त्याचं आपल्यावरती खूप प्रेम आहे, या प्रेमाची आपण कदर करायला हवी. तुझ्यावर सुद्धा प्रेम करणारे लोक आहेत ना, असे आता सिंधू राघवला बोलताच पाठीमागून मधू ही पुन्हा दरवाजाजवळ येऊन त्यांचे ते बोलणे ऐकू लागते. मग तू आपल्या मागे तुझा टाइम कशाला वेस्ट करतो, असे आता सिंधू राघवला बोलते. तू तुझा टाइम त्यांच्यासाठी खर्च कर, त्यामुळे तूच सुखी होशील, असे आता सिंधू राघवला बोलते. इकडे आता लगेचच ते ऐकून मधू विचार करते की माझं राघववरती प्रेम आहे हे कृष्णाला माहिती आहे आणि याचा अर्थ माझी बाजू घेऊन कृष्णा ही राघवला बोलते. हे आता पटकन मधू ही कॅच करते आणि मधूने ओळखलेलं असतं. त्यानंतर आता राघव उठून उभा राहत सिंधूसमोर येतो आणि म्हणतो की मला तुझी फिलॉसॉफी ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नाही आहे आणि तू काय वागतेस काय बोलतेस यापेक्षा मी जे काही बोलतो ना ते स्ट्रेट फॉरवर्ड बोलतोय. राघव म्हणतो की आता तर तू कृष्णा आहे की सिंधू हे जाणून घेण्यात सुद्धा मला इंटरेस्ट राहिलेला नाही आणि मला कंटाळा आलाय. राघव म्हणतो की तुला जसं वागायचं ना तसं तू वाग, पण मला माझ्या आयुष्यात आता स्टॅबिलिटी हवी आहे. राघव म्हणतो की तुला जसं वागायचं तसं वाग आणि तुला माझ्या प्रेमाचा नाही ना स्वीकार करायचा नको करू, फक्त माझी मुलगी सावी कुठे आहे ते फक्त मला एवढं सांग. राघव म्हणतो की कारण माझ्या सावीशिवाय मी जगू शकत नाही आणि मला आता कंटाळा आलाय. राघव म्हणतो की कंटाळा आलाय मला तुझ्या या नाटकाचा आणि खरं तर मला तुझं हे नाटक बघायची आणि तुझं तोंडही बघायची आता इच्छा राहिली नाही. राघव म्हणतो की आत्ताच्या आत्ता जाऊन तू माझ्या सावीला घेऊन ये जा, असे आता राघव सिंधूला बोलतो. हाताला धरून राघव आता कृष्णाला दरवाजाच्या बाहेर ढकलून देत म्हणतो की जा निघ, मला माझी सावी हवी आहे, मला तुझं तोंडही बघायचं नाही, असे म्हणून जोराने आता राघव दरवाजा बंद करून घेतो. तेव्हा आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता इकडे राघव हा दरवाजा बंद करत पुन्हा कॉटवर येऊन बसतो आणि तो फोटो आपल्या हातात घेतो. तर इकडे सिंधू ही दरवाजाच्या बाहेर उभा राहून आता विचार करू लागते. त्याच वेळेस आता मधू आता कृष्णाकडे येत म्हणते की काय ग कृष्णा, इथे का उभा आहेस तू? तेव्हा आता कृष्णा का लगेचच आता मधूकडे बघते आणि म्हणते की काय ग फ्रेंड्स, पण या वेळेला तू इथे कशी? तेव्हा आता मधू म्हणते की काय हे ना, मला खूप ताण लागली होती म्हणून पाणी प्यायला जात होते. तर डोक्याला हात लावत कृष्णा म्हणते की हो असं आहे का? मधू म्हणते की कृष्णा, मगाशी मी राघव आणि तुझं बोलणं ऐकलं, म्हणजे मी मुद्दाम नाही ऐकलं, मी तिथून जात होते आणि जात असताना ते माझ्या कानावर पडलं, तू राघवला काहीतरी समजावत होतीस. मधू म्हणते की तू राघवला त्याच्या प्रेमाबद्दल म्हणजे त्याच्या जवळच्या व्यक्तीबद्दल समजावत होती, ते माझ्याबद्दल होतं का? तेव्हा आता कृष्णा विचार करते की म्हणजे ही मगाशी सर्व काही आपले बोलणे ऐकत होती. सिंधू म्हणते की आणि त्यांना जेव्हा तो शब्द ऐकायचा होता तेव्हा त्यांनी तो आता ऐकलाय. तर आता मधू म्हणते की सांग ना कृष्ण, तू आणि राघव माझ्याबद्दल बोलत होतात ना? तेव्हा आता कृष्णा डोक्याला हात लावत म्हणते की बरोबर आहे फ्रेंड्स, नाहीतर काय मग आपण दुसऱ्या कुणाबद्दल बोलणार? तर आता सिंधू म्हणते की या घरात राघववरती प्रेम करणारी फक्त तू एकटीच आहे आणि त्याच्या समोर दुसरी जरी बाई आली तरी तू तिला टिकू देणार आहेस का? इकडे आता लगेचच मधू म्हणते की राघवचं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि एवढा छान श्रीमंत हँडसम मुलगा तुला लाईफ पार्टनर मिळत असताना तू त्याला नकार का देतेस कृष्णा? तर आता कृष्णा म्हणते की तुला वाटतंय तसं नाहीये, त्याचं आपल्यावर नाही तर त्या सिंधूवरती प्रेम आहे. मधू म्हणते की मला तर तसंच वाटतंय की त्याचं तुझ्यावरच प्रेम आहे. तर आता कृष्णा म्हणते की अरे तसं नाहीये, तो आपल्यामध्ये त्या सिंधू बिंदूला शोधतोय. तर आता कृष्णा म्हणते की आपलं त्याच्यावरती अजिबात प्रेम नाही. मधू म्हणते की का मग त्याच्यातला एक तरी तू दोष सांग ना. तर आता कृष्णा म्हणते की आपण त्याचा एक दोष नाही हजार दोष सांगू शकतो आणि तू ना त्या लंबूच्या प्रेमात आता वेडी झालीये, आंधळी झालीये म्हणून तुला त्याचे दोष दिसत नाहीये. सिंधू म्हणते की अगं प्रेमात ना माणूस पूर्ण वेडा होतो आणि त्या माणसाच्या प्रेमासाठी आपण मग वाटेल ते करायला तयार होतो. कृष्णा म्हणते की जीव देऊ पण शकतो आणि जीव घेऊ पण शकतो. त्याच वेळेस आता मधूला आठवतं की दरीमध्ये सावीकडे जात असताना मधूने आता सिंधूला सांगितलेलं असतं की तुझी सावी माझ्या ताब्यात आहे आणि ज्या दिवशी माझी ही गोष्ट तू राघवला सांगशील त्या दिवशी मी सावीला काय करील ते सांगता येणार नाही. तेव्हा ते ऐकून आता जोराने सिंधूने मधूच्या कानाखाली मारलेली असते. हे आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते आणि मग झालेल्या झटामध्ये मध्ये आपला धक्का लागून सिंधू कशी दरीमध्ये पडली हे आता मधूच्या डोळ्यासमोर येऊन मधू घाबरते आणि पटकन आता ए फ्रेंड्स असं हाताला धरून सिंधू बोलताच आता मधू भानावर येते. तर सिंधू म्हणते की ए फ्रेंड्स, काय झालं, कसल्या विचारात पडलीस? तर आता लगेचच सिंधू म्हणते की आपण तुझ्याचबद्दल बोलत होतो ए, आणि आता आपण इथून डायरेक्ट जर कल्टी मारली ना डायरेक्ट मुंबईला जाणार आहोत आणि त्या सल्लूची भेट घेणार आहोत आणि आपण त्याला सांगणार आहे की आपण तुझ्यावर लव करतो आणि आपल्याशी तू वेडिंग कर, आणि जर तो आपल्याला वेडिंग करायला नाही म्हणाला तर आपण त्याला लगेच सांगणार आहोत की आत्ता इथे आपण तुझ्यासमोर जीव देतो म्हणून. तर आता लगेचच कृष्णा म्हणते की फ्रेंड, आता आपण खूप दमलोय आणि आपण जाऊन झोपतो बरं का. तेव्हा आता कृष्णा मधूला गुड नाईट करून तेथून जाऊ लागते. तर मधू आता खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता सिंधू तेथून निघून जाता जाता मधू खूप खुश होते आणि तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. पण त्याच वेळेस आता इकडे राघव हा खूप निराश झालेला असतो आणि पुन्हा लगेच सिंधू आता राघवकडे येते आणि राघवच्या समोर उभा राहत म्हणते की तुम्ही ज्या सिंधूची वाट बघता ती सिंधू तुमच्या समोर उभी आहे आणि मीच तुमची सिंधू आहे. ते आता ऐकून राघव खडकन जमिनीवरून उठून उभा राहतो आणि आता सिंधूकडे बघू लागतो. तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की हो राघव, मी तुमची सिंधू आहे. सिंधू म्हणते की राघव प्लीज, फक्त आपली सावी सापडली ना की मग मी पुन्हा कधीच तुम्हाला असा त्रास देणार नाही. तर राघव म्हणतो की आपली सावी कुठे आहे? तर आता सिंधू म्हणते की मी तुम्हाला आत्ताच ते सांगू शकत नाही. इकडे आता राघव पुन्हा त्याच्या बेडरूममध्ये येत वेणूकडे येतो. तर वेणू म्हणतो की बाबा, सावी कुठे आहे? सावीला तर कोणी किडनॅप केलं नसेल ना? तर लगेचच राघव हा वेणूला गप्प बसावायला सांगतो की असा विचार देखील करावायचा नाही. तर विनू म्हणतो की सावी सेफ असेल ना? तर राघव म्हणतो की ऑफकोर्स. तर आता राघव हा विनूला फ्रेश होण्यासाठी जायला सांगतो आणि इकडे राघव विचार करतो की काहीही झालं तरी आता सावीचा शोध घ्यायलाच हवा. तर आता सिंधू आणि राघव दोघे मिळून आता सावीचा शोध कसा घेतात आणि सिंधू आता मधूच्या एकेका पापाचा पाढा वाचून आता राघवला सांगून आता राघव कसा चापकाचे फटके देत मधूची हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.